काल आपण मंगलाचरणात राहिलं, श्रुतिस्मृती पुराणानाम आलयम करुणालयम नमो. त्यात आपण असं पाहिलं की याचा अधिकारी कोण, <clears throat> अभ्यास केलेला आहे तो याचा अधिकारी, ज्यांनी काम्य कर्म निषिद्ध कर्म यांचा त्याग केलेला आहे, नित्य नैमित्तिक प्रायश्चित्त कर्म करून उपासना केलेली आहे, अनुष्ठान केलेलं आहे, त्याच्यामुळे त्याची किल्मिष म्हणजे त्याच्यामधले जे काही अडथळे होते ते दूर झालेले आहेत. असा तो नितांत निर्मल स्वांत स्वतःमध्येच रममाण तो याचा अधिकारी. प्रवास करायचा आहे, अधिकारी नसलो तरी सगळे अधिकारी. आता याच्यामध्ये त्यांनी जे काही शब्द वापरलेत ते थोडेसे समजून घेऊयात आज. काम्य हे निषिद्ध दोन सांगितलेले आहेत, वर्ज्य करावेत असे दोन प्रकार सांगितले आहेत. कोणी ज्याला अधिकारी व्हायचे त्यांनी. त्यातला पहिला आहे काम्य. काम्य म्हणजे काहीतरी कामना करून केलेले यज्ञ याग, म्हणजे ज्योतिष्टोमेन यजेत स्वर्ग कामो, ज्याला स्वर्गाची इच्छा आहे त्यांनी ज्योतिष्टोम याग करावा असं सांगितलेलं आहे. तर हे म्हणायचं काम्य. किंवा मला नोकरीमध्ये प्रमोशन मिळू दे म्हणून केलेली उपासना ही काम्य उपासना.
तर अशापासूनही दूर राहावं. म्हणजे यज्ञयागादी जे करावे ते तरी कामना करून करू नये, निष्काम करावं, निष्काम किंवा स्वतःसाठी कामना करू नये. तर हे वर्ज्य करणारा जो कोण आहे असा तो एक नंबरचं झालं हे. दोन नंबरचं त्यांनी निषिद्ध कर्म जी सांगितलेले आहेत. पूर्वी आपण शब्द पाहिला की विधिवत, त्यातला विधी म्हणजे होकारार्थी भाग, जे मंत्र ब्राह्मणात्मक वेद ज्याला म्हणतात, त्यातला होकारार्थी भाग म्हणजे विधी आणि नकारार्थी भाग त्याला म्हणतात निषेध. असे बरेच आपल्याला निषेध सापडतात. म्हणजे अन्नम न निंद्यात तद्व्रतम, अन्नाची निंदा करू नये, हा निषेधाचा भाग झाला. अन्नम बहु कुर्वीत, अन्न खूप करावे, तद्व्रतम, हे पण उपनिषदातला भाग आहे. तर ते विधीने म्हणजे अध्ययन कसे करावे याचे जे एक गाईडलाईन्स दिलेले आहेत त्याप्रमाणे वेद, वेदांग, वेदांग कुठली कुठली, मुळात वेद कुठले कुठले, उगाचच आपले उजळणी करूयात. वेद म्हणजे चार वेद, ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेद आणि अथर्ववेद. आणि त्याची वेदांग सहा म्हणतात त्याला. शिक्षा, शिक्षा म्हणजे उच्चारण वगैरेचे नियम, छंद, वृत्त म्हणतो आपण त्याला, व्याकरण, निरुक्त. व्याकरण आणि निरुक्तामध्ये फरक आहे. व्याकरण हे शब्द कसा तयार झाला आणि त्याची एकूण पुढची त्याची अस्तित्व काय आहे हे सांगतं. निरुक्त त्या शब्दाचा विशिष्ट संदर्भातला अर्थ सांगतो, म्हणजे थोडक्यात म्हणूयात ऑपरेशनल डेफिनेशन. जसं इथं सांगितलं की अधिकारी कोण, तर आमच्या मते अधिकारी. आता अधिकारी शब्दाचं व्याकरण सांगेल कोणी? अधिकार शब्दापासून अधिकारी शब्द तयार झालेला आहे. पण इथे वेदांताच्या संदर्भात अधिकारी म्हणजे मग त्याचं निरुक्त करणार. जो कोणी वेदांत शिकू इच्छितो तो इथला, त्याला आम्ही इथे अधिकारी म्हणतो.
असे वेगळे त्याच्यामध्ये निरुक्ताचे प्रकार असतात. म्हणजे उदाहरण सांगायचं तर यास्काचं निरुक्त आहे, त्याच्यामध्ये कुलमाशः म्हणजे आपण कुळीत म्हणतो तसं नाव आहे कुलमाश. ते कुलमाश का कुलमाशः कुलेश सीदंती, म्हणजे त्यांच्या त्या सगळ्याची जी काही वर्गवारी आहे त्यात सगळ्यात खाली वाचणारा प्रकार म्हणजे कुलमाश. अशी एक म्हणजे निरुक्त म्हणजे थोडक्यात आपण आपल्यासाठी ऑपरेशनल डेफिनेशन हे लक्षात ठेवायचं. मग निरुक्त झालं ज्योतिष आणि कल्प, ही सहा वेदांग. आता परत लक्षात घ्या की यातलं एक जरी शिकायचं म्हणलं तरी अनेक वर्ष जातील व्याकरण शिकायचं म्हणलं तर. त्यामुळे तेवढ्या सगळ्या प्रकारात पळायचं नाही. पण एक त्याने सूट पण देऊन ठेवली की जन्मनी जन्मांतर एवा, या जन्मात नाही तर तुमचा मागच्या जन्मात झाला असेल कदाचित, तर तो सुद्धा याच्यात अधिकारी होऊ शकतो. पण आपली भूमिका स्पष्ट आहे की आपल्याला फक्त पहिलीतच जायचंय, त्यामुळे आपण अधिकारी आहोत असं समजायचं. काम्य कर्म वर्ज्य करावीत, काम्य कर्म वर्ज्य करावीत. आणि दुसरं काय सांगितलं, निषिद्ध कर्म तीही वर्ज्य करावीत. हा एक भाग. आणि त्यातलं करावं काय, तर काम्यानी स्वर्गादी इष्ट साधनानी ज्योतिष्टोमादीनी इष्ट आहेत उद्योग, हिंसा म्हणा किंवा काही, ते की नित्यानी. नित्यानी म्हणजे कुठली, अकरणे प्रत्यवाय साधनानी संध्यावंदनादी. तर प्रत्यवाय म्हणजे जी कर्म करायला सांगितलेलं आहे ते न केल्यामुळे लागलेला दोष. लहानपणी आपण असं ऐकतो की तू हे कर नाहीतर बाप्पा रागवेल, आई रागवेल, आजी रागवेल. तर तसं काही आपल्याला कर्म करायला सांगितलेली आहेत, तर ती न केल्यामुळे लागलेला दोष असा जो आहे तो येऊ नये याच्यासाठी ती नित्यकर्म करत राहायची. ती करणारा माणूस जो आहे तो एक अधिकारी. नैमित्तिक काही कर्म असतात. नैमित्तिक म्हणजे घरात काही चांगली गोष्ट घडली ते कर्म ती करणार.
प्रायश्चित्त करणारा, कर्म करणारा झालेला आहे, त्याचं परिमार्जन व्हावं म्हणून करायचं कर्म. चांद्रायण नावाचं एक प्रायश्चित्त आहे. चांद्रायण म्हणजे काय? जसं जशी चंद्राची तिथी खाली येईल तसं तसं एक एक घास कमी करत यायचा आणि जसं जसं चंद्राची तिथी वाढत राहील तसं तसं एक एक घास वाढवत राहायचा. पौर्णिमेच्या दिवशी पूर्ण जेवण. अशा पद्धतीची काही प्रायश्चित्त कर्म आहेत. तर ती करणारा उपासनादिनी. दोन, पहिला अधिकारीचं सांगितलं की जो काम्य वर्जन करतो, निषिद्ध वर्जन करतो आणि काय काय हा नकारात्मक भाग सांगितला. होकारात्मक भाग काय काय? जो नित्यकर्म करतो, जो नैमित्तिक कर्म करतो, जो म्हणजे इथे व्यक्ती, पुरुष किंवा स्त्री असा भूमिका नाहीये, व्यक्ती कोणीही प्रायश्चित्त कर्म करतो. पुढचा भाग आहे की उपासनादिनी, उपासना इत्यादी. उपासना इत्यादी म्हणजे काय? तर त्याचंही वर्णन केलंय. सगुण ब्रह्म विषय मानस व्यापार रूपाणी शांडिल्य विद्यादीनी. सगुण ब्रह्माची उपासना, सगुण ब्रह्माचे जे विषय आहेत ते आपण काय म्हणूयात, म्हणजे वेदांती माणूस म्हणेल की तुम्ही जपयज्ञ करताय, बरोबर. कोणी म्हणलं की मला गुरूंचा उपदेश झालेला आहे, त्यानुसार मी सगुण ब्रह्माची उपासना करतोय, बरोबर आहे. कोणी म्हणेल मी एक श्रीरामाची उपासना नित्य करतो, माझं इष्टदैवत अमुक आहे, किंवा मला सांगण्यात आलंय की आपल्या घराण्याचं दैवत आपल्याला सगळे नियम पाळले पाहिजेत. हे एक मीमांसकांचं एक त्यातलं गृहीतक म्हणूया त्याला, ते समजावून सांगतो मी जरा. मीमांसक म्हणजे पूर्वमीमांसक यांनी एक अपूर्व नावाची भूमिका मांडलेली आहे. शंका अशी येते की अहो यज्ञ केला आम्ही पण तो स्वर्गाला गेला, कोणी पाहिलं? किंवा यज्ञ करणारा तर निघून गेला आणि त्याचा अमुक अमुक झाला का नाही कोणी पाहिलं? तर याच्यासाठी मीमांसक अशी भूमिका मांडतात की एक अपूर्व नावाचं काहीतरी असतं.
म्हणजे आपले बँकेत जसं एक व्याज तयार होतं तशा प्रकारचं एक व्हर्च्युअल व्याज म्हणजे अपूर्व असं समजूयात. तर त्याच्यामध्ये काय होतं, तुम्ही कुठलीही क्रिया जी कराल त्याचं काहीतरी फळ मिळतं. तुम्ही कुठलीही क्रिया केलीत तर त्याचं फळ मिळतं, त्याला म्हणायचं अंगापूर्व. आणि मग त्याचं सगळ्याचं संकलित एक फळ मिळतं. ते तुम्हाला उत्तम पाहिजे असेल तर तुम्हाला त्याच्यामधली जी काही इंटरिम प्रोसेस आहे ती सुद्धा उत्तम केली पाहिजे. परत एकदा लक्षात घ्या, म्हणजे तुम्हाला साधा चांगला चहा करायचा असेल तरी तुम्हाला त्यातलं दूध गरम करण्यापासनं चहाची पावडर उत्तम, साखर त्याच्यामध्ये योग्य प्रमाणात, म्हणजे त्या त्या व्यक्तीच्या अनुसार अशी, पाणी चांगल्या दर्जाचं, हे सगळं तुम्ही त्या त्या क्वालिटीचं उत्तम घेतलं तरच तुम्हाला जो अभिप्रेत आहे तो चहा उत्तम होणार आहे. तसं इथे त्यांनी भूमिका अशी मांडली की तुम्ही चहाचं पातेलं घेतलं की काहीतरी अपूर्व तयार झालं. म्हणजे ते समजा पातेलं घासलेलं नसेल तर ते तेवढं तुम्हाला शंभर टक्के त्याचा अपूर्व मिळणार नाही. पाणी घेतलं, स्वच्छ पाणी घेतलं तर ठीक आहे, समजा नदीचं गढूळ पाणी घेतलं तर तुम्हाला शंभर टक्के त्याचं अपूर्व मिळणार नाही. असं करत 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 जर का तुम्ही ते सगळ्याची बेरीज केली तर सरते शेवटी तुमचं जे होणार आहे चहा तो नाही चांगला होणार. तर म्हणून हे सांगतात की हे असं अपूर्व नावाचा प्रकार असतो. तर हे आपण मुळात सगळी चर्चा झाली होती की सगुण ब्रह्माची उपासना करता षोडशोपचार करताना सुद्धा प्रत्येक उपचार तुम्ही नीट नेटका केला तर तुम्हाला त्याचं फळ मिळेल, हे मीमांसकांचं आणि वेदांत्यांचं गृहीतच आहे. तर ते हे एवढ्यापुरतं तर आपण तांत्रिकदृष्ट्या स्वीकारायला हरकत नाही की षोडशोपचार मी पूजा करीन तर मला त्याचं फळ चांगलं मिळेल. आणि ते फळ कुठलं तेही सांगतात पुढे काय आहे ते, त्याचं फळ काय मिळतं ते. खूप वेळा असं होतं की काहीतरी उपासना केली जाते, मला असं वाटतं, वैयक्तिक मत आहे, त्या षोडशोपचार पूजेमध्ये दक्षिणाम समर्पयामी असा एक उपचार आहे. मला असं वाटतं की तो समर्पणाचा भाग आहे. म्हणून मी अनेकांना सांगत असतो की ते देवाला जे काय तुम्ही भगवंताची पूजा करता, आपापला भगवंत असेल तो, ते कदाचित श्रीराम असेल, विष्णू असेल, शंकर असेल, एखादी व्यक्ती असेल आपला आदर्श रूपाची, शिवाजी महाराज असतील. आपण जर त्या महाराजांची पूजा करत असू तर रोजचं समर्पण झालं पाहिजे काहीतरी. तर ते समर्पण कसं करावं? तर मी असं सुचवतो की तुम्ही रोजचं समर्पण एक काहीतरी करा, आर्थिक. एक रुपया ठेवा, पाच रुपये ठेवा, शंभर रुपये ठेवा, जे आपल्याला भेटेल ते, जे सहज शक्य आहे. फक्त माझी सांगण्याची अट एवढीच की ती मोजायची नाही अजिबात. आपण किती समर्पण करतोय ते हे आपल्याला कळलं नाही पाहिजे वर्षाच्या शेवटी. आपला वाढदिवस असेल म्हणा, गुरुपौर्णिमा असेल म्हणा, त्या दिवशी ते सगळं उचलायचं आणि सामाजिक संस्थेला एखाद्या देऊन टाकायचं. आपण जे एखाद्या संस्थेमध्ये काम करत असतो तिथे, किंवा एखाद्या आपण ज्याच्यावर श्रद्धा आहे त्या देवस्थानला. मोजायचं नाही. बघा जमतंय का? अनेक जण करतात, मी स्वतः करतोय म्हणून मी सांगतो लोकांना. तर हा समर्पणाचा भाव आपल्या अंगात रोजचा सकाळी यावा. मला एक पुण्यातले खूप मोठे सर्जन माहिती आहेत, ते दिवसाची सुरुवात दानानी करतात आणि त्यांचा अनुभव असा की मला खूप फायदा होतो. वैयक्तिक मुद्दा आहे, पाळावा न पाळावा, पण समर्पणाचा भाव जागृत व्हावा एवढं तर आपल्याला नक्की करता येईल. म्हणून हे सगुण ब्रह्म, विंदा करंदीकरांची कविता आहे, देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, घेता घेता एक दिवस देणाऱ्याचे हातच घ्यावेत. तर तसं हे समर्पणाची वृत्ती आपल्या अंगात यायला लागली, काहीतरी फरक पडतो असा अनुभव अनेकांचा आहे, माझा एकट्याचा नाही, अनेकांचा आहे. तर तो एक आपण सहज करून बघावा, उपासनेचा एक भाग म्हणून. अशी एक माझी काय म्हणूयात सूचना नाहीये, विनंती आहे. की आपली रोजची षोडशोपचार पूजा कोणी सांगितली असेल तर ठीकच आहे, काही ना तर आपल्याला जे मंत्र येतात किंवा ते करून समर्पण काहीतरी करावं, ते मोजायचं नाही असो. तर ही सगुण ब्रह्मविषय मानस व्यापार. आता याच्यामध्ये परत बघा शांडिल्य विद्यादिनी. आता इथे एक आपण अनालिसिस सारखं करूयात. ही पहिली जी दोन सांगितलेली आहेत ना, कुठली, की काम्य निषिद्ध कर्म करू नका आणि नित्य नैमित्तिक प्रायश्चित्त कर्म करा, हा कर्मकांडाचा भाग आहे.
कर्म काहीतरी करावं. काल आपण म्हणलं की भगवद्गीतेतला सुद्धा पाहिला आपण, श्रीकृष्ण अर्जुनांचा संवाद आहे तो, की श्रीकृष्णाला अर्जुन म्हणतो की अरे बाबा तू सांगतोस मला इथे कर्म करत राहा, जा उठ आणि लढाई कर, आणि परत सांगतोस की ते ज्ञान हेच महत्वाचं, काहीतरी एक नीट सांग की मला, असं काय करतोस. असं त्यांच्या त्या एका मैत्रीच्या आणि भक्तीच्या अधिकारात मध्ये शब्द त्यांचे त्यांचे वेगळे आहेत, तथापि भावार्थ हा आहे की एक काहीतरी सांग की. आमच्याकडे सुद्धा, आमच्याकडे म्हणजे आयुर्वेदामध्ये एक अध्याय आहे छान, त्याच्यामध्ये अशी चर्चा आहे. ते गुरुजी सांगतात की हे गोळा करा, ते गोळा करा, ते गोळा करा. तर त्यांचा एक जरा विद्यार्थी असा म्हणजे शब्द वापरावा वात्रट असतो, मुन्नाभाई कसा आहे ना तसा, तो म्हणतो अहो गुरुजी, आदौ एव भगवता तथा प्रतिविधातव्यम यथा प्रतिवीते सिद्धेदैव कर्म एकांतेन. गुरुजी तुम्ही असं काहीतरी जुगाड सांगा आम्हाला की ते केल्यानंतर पेशंट बराच होईल. तर मग गुरुजी त्याला हसून म्हणतात की अरे शक्यम तथा प्रतिविधातुम, हे असं सांगणं शक्य आहे कोणाला, मी किंवा माझ्यासारखे जे आहेत त्यांना हे सांगणं शक्य आहे. आणि याचं कारण काय की आमच्याकडे ज्याला दोष धातू म्हणतो याचे विकल्प म्हणजे त्याचे परम्युटेशन्स कॉम्बिनेशन्स इतकी अगाध आहेत की त्याचं वर्णन त्यांनी केलं की विमल विपुल बुद्धेरपि बुद्धिम आकुली कुर्युः. ज्याची विमल विपुल बुद्धी आहे त्याची सुद्धा बुद्धी आकुली व्याकुळ करून टाकेल. किम पुनर्अल्प बुद्धी हे तुमच्या अर्घ्यांचं तर काय होईल, त्यामुळे मी सांगतो तेवढं करा. तर तसंच हा इथे मुद्दा आहे की श्रीकृष्णाने सांगितलेलं आहे की अरे बाबा कर्म कर, ते कर्म उत्तम केलंस, योगा हा कर्मसु कौशलम किंवा तू ज्ञानप्राप्ती कर. तसं इथे ही जी काही क्वालिफिकेशन सांगितलेले आहेत अधिकार या माणसाची, त्याच्यामध्ये काम्य निषिद्ध कर्म करू नयेत, वर्जन करावं. त्याच्यानंतर जी काही नित्य नैमित्तिक प्रायश्चित्त आणि उपासना, त्यातलं नित्य नैमित्तिक प्रायश्चित्त हा कर्मकांडाचा भाग आहे, उपासना हा ज्ञानकांडाचा भाग आहे. कर्मकांड कसं करायचं तर ते बिनचूक झालं पाहिजे, त्यामुळे ते आपण उत्तमतेने करायचा प्रयत्न करायचा. आता आपण त्या सगळ्या जुन्या पद्धतीची ती कर्मकांड करू अशी शक्यता काही नाही, पण किमान शॉर्टेस्ट कट म्हणून समर्पण असं मी सुचवू शकतो अनेकांना.
की समर्पणाचा भाव जागृत व्हावा यासाठी काहीतरी इदं न मम या भूमिकेतनं ते आपल्या हातनं सुटावं आणि ते मोजू नये असं मी सुचवीन. तर हा झाला हे तीन जे म्हणजे दोन भाग पहिले झाले, काम्य निषिद्ध वर्जन आणि नित्य नैमित्तिक आणि प्रायश्चित्त कर्म ही करावीत, पॉझिटिव्हली करावीत आणि सगुण ब्रह्माची उपासना करावी. हा आता आला ज्ञानकांडाचा भाग. तर हा ज्ञानकांडाचा भाग इथे करायचा आहे. तर ते सगुण ब्रह्माची उपासना कशी करावी, आपापले मार्ग आहेत. मंत्रयज्ञ करावा, जपयज्ञ करावा, षोडशोपचार पूजा करावी, आपल्या घराण्यात जी परंपरा असेल, हरिपाठ असेल, काही स्तोत्रांचं उच्चारण असेल नित्य, ते करावं. आपल्या घराण्यात समजा नसेल, आपण कोणाला आपण ज्याला आप्त मानतो त्याच्याकडनं तो गुरुचा झाला, आनंदाची गोष्ट आहे. ज्याला त्याच्याकडनं विचारावं की काय करू बाबा, काय करावं, गुरुचा उपदेश, ते जे काय गुरु आपल्याला. आता हे केल्यानंतर होतं काय, तेषाम यांनी काय होतं, इत्यादीनाम बुद्धिशुद्धी परम प्रयोजनम. याचं प्रयोजन काय, बुद्धी. आता बुद्धी हा शब्द समजून घ्या, चेतना असा इथे शब्द वापरला. आयुर्वेदामध्ये एक वर्णन करताना मीक्षते असं ते चरकाच्या टीकाकारांनी म्हटलेलं आहे. खूप छान वर्णन आहे. जे बोलाय तर बुद्धीची शुद्धी होते, म्हणजे आरसा स्वच्छ केला जातो थोडक्यात. आरसा स्वच्छ केल्यामुळे जे काही प्रतिबिंब पडायचं ते उत्तम पडतं आणि त्याचं मीच्या माध्यमातून त्याचं अनालिसिसही चांगलं होतं, वर्गीकरण विश्लेषण चांगलं होतं. तर तिची शुद्धी हे त्याचं परम प्रयोजन आहे. परम म्हणजे श्रेष्ठ प्रयोजन, शेवटचं नाही, श्रेष्ठ प्रयोजन. म्हणजे अर्थातच छोटी छोटी आणखीन काही काही प्रयोजन असतील, तथापि श्रेष्ठ प्रयोजन काय, तर ही तुम्ही नित्य कर्म, नैमित्तिक कर्म, प्रायश्चित्त कर्म केलीत, काम्य निषिद्ध ही वर्ज्य केलीत की तुमची बुद्धी शुद्ध होते, हे त्याचं प्रयोजन झालं. उपासनानांतु चित्त एकाग्रम, उपासना जी करायची त्याचं तुम्हाला तर चित्त एकाग्र होतं. आता परत हे चित्त म्हणजे कोण, ते जे अमूर्त आहे ते, तर हे चित्त म्हणजे परत हा पारिभाषिक शब्द झाला. इथे चित्ताची भूमिका वेगळी आहे, सांख्यांची चित्ताची भूमिका वेगळी आहे. यांचं चित्त म्हणजे काय ते आपण नंतर पाहूया. हे चित्ताचं एकाग्रपणा होतो. म्हणजे एक कुमारजी भजन गातात, गुरुजी मैं तो एक निरंजन ध्याऊजी, दूजे के संग नहीं जाऊजी.
त्याला एकाग्रता म्हणतात. अग्र म्हणजे टोक, एकाग्र एकच टोक त्याला. जसं तो अर्जुन म्हणतो की मला त्या पक्षाचा डोळा दिसतोय, तर तो जो एकाग्रतेचा भाग आहे तोच इथे अपेक्षित आहे. की उपासनेमुळे काय होतं, चित्त एकाग्र होतं, एका ठिकाणी कॉन्सन्ट्रेट होतं. तर मग विकल्प येत असतात उपासना करताना. लाईट चालू आहे, पंखा बंद करायला पाहिजे, वात विजतीये, पाण्याचा नळ चालू आहे, चहाचा वास येतोय, हे सगळे त्याला म्हणतात विकल्प, ऑप्शन्स काहीतरी डोळ्यासमोर येत असतात. तर तसं काही नको व्हायला, ही भूमिका त्यातली. आता हे सांगितलं त्यांनी खरं, पण कशावरनं हे असं होतं का तुम्ही सांगता म्हणून विश्वास ठेवू काय, असा प्रश्न कोणीही विचारू शकतो. हे विचारावं, त्यात काही अडचण नाही. तर यांनी काय सांगितलं की वेदांतो नाम उपनिषद प्रमाणम आणि तद उपकारिणी शारीरिक सूत्रादिनी. म्हणून ते काय करतात की हे आम्ही म्हणतोय, पण अहो हे साक्षात श्रुतींनी सांगितलेलं आहे. श्रुतींनी म्हणजे कोणी सांगितलेलं आहे? वेदांनी सांगितलेलं आहे. श्रुती म्हणजे वेदवाङ्मय. मग ती कुठली कुठली श्रुती आहे? तमेतत् आत्मानं वेदानुवचनेन ब्राह्मणा विविदिषन्ति यज्ञेन, ही श्रुती आहे, म्हणजे वेदवाङ्मयातली आहे. किंवा तपसा कल्मषम हंती ही स्मृती आहे, म्हणजे मनुस्मृतीतलं वाक्य आहे. हा एक भाग झाला. म्हणजे इथे त्यांनी काय केलंय बघा, की ज्याला आपण म्हणतो की रिसर्चमध्ये असं असतं की तुमचं प्रत्येक स्टेटमेंट हे एन्डॉर्स्ड असायला लागतं. एन्डॉर्स्ड म्हणजे त्याला बेसलेस काही स्टेटमेंट करून चालत नाही. तसं हे सांगतात की हे याची जी प्रयोजनं सांगितली तुम्हाला की नित्यादयी कर्म करण्याने वगैरे बुद्धिशुद्धी होते आणि उपासना केल्याने चित्त एकाग्र होतं. हो, हे वेदात पण सांगितलंय, स्मृतीमध्ये पण सांगितलेलं आहे. कुठे सांगितलंय हे बघा, तमेतम एतम तमेतम आत्मानं वेदानुवचनेन ब्राह्मणा विविदिशंती यज्ञेन. बृहदारण्यक उपनिषदामध्ये हा आपला समोर श्लोक आहे आपल्या, ही श्रुतीमध्ये सांगितलंय. आणि तपसा कल्मषम हंती हे मनुस्मृतीमध्ये सांगितलंय, असे त्यातला भाग आहे. तर त्यांनी ते काय केलं, आपलं जे स्टेटमेंट होतं ते एन्डॉर्स केलं, त्याला बळकटी आणली. बघा हा आम्ही सांगतोय, आमचं मत नाहीये.
आपण जसं हल्ली म्हणतो ना की हो ते मला इंटरनेटवरती सापडलं, तसं ते हे सांगतायत की अमुक अमुक आहे, होय असंच आहे तो प्रकार. आता हे सांगितलं आपल्याला नित्य नैमित्तिक कर्म प्रायश्चित्त करणं आणि दुसरं हे करायचं काय, काम्यनिषिद्ध वर्ज्य केली आणि सगुण उपासना यांनी केलेल्या कामामुळे कल्मष दूर होतं आणि मग तो अधिकारी पदाला प्राप्त होतो. हे स्टेटमेंट. आता ते म्हणतात की याचं एक आणखीन एक फळ आहे, म्हणजे तुम्ही नित्य नैमित्तिक कर्म वगैरे करण्याचं आणखीन एक फळ आहे. ते कुठलं ते सांगितलंय, नित्य नैमित्तिकयोः उपासनानाम तु अवांतर फलम. नित्य नैमित्तिक कर्म आणि उपासना यांचं एक अवांतर फळ पण आहे, म्हणजे एक ॲडिशनल बेनिफिट आपल्या भाषेत, बोनस मार्क्स तसं ते सांगतायत. पितृलोक सत्यलोक प्राप्ती, म्हणजे उत्तम पितृलोक मिळतो. आणि कशावर ते लगेच सांगतात पुढे की बघा इथे कर्मणा पितृलोकः विद्यया देवलोकः, म्हणजे प्राप्त. अधिकारी म्हणे आज आपण काय पाहिलं तर प्रयोजन चार जी अनुबंध सांगितलेले आहेत त्यातला अधिकारी हा कसा असावा, म्हणजे कोण अधिकारी ते सांगितलं. पुन्हा एकदा स्पष्ट की आपल्याला करायचंय, आपल्याला पहिलीच जायचंय, पण आदर्श अधिकारी कोण वेदांताचा, तर तो तो आहे. हे आपण पाहिलं. उद्या आता सोमवारी भेटणार आपण, तेव्हा पुढचा भाग बघूयात. आज थांबूयात.